नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी उपवासाची मस्त पौष्टिक आणि रुचकर लाडूची रेसिपी घेऊन आले. खूप बनवायला सोपे, अगदी झटपट दहा मिनिटात बनवून तयार होतात आणि टिकायचं म्हटलं तर दोन ते अडीच महिने अजिबात खराब होत नाही, कारण याच्यात आपण तेल तूप असलं काहीच वापरणार नाही, फक्त दोनच साहित्य वापरून आपण हे लाडू तयार केलेत. हो, आज आपण गूळ शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू तयार केलेत. परफेक्ट मोजून मापून गूळ आणि शेंगदाणे घेतल्यामुळे अजिबात बांधायला लाडू तयार करायला वेळ लागत नाही, खूप झटपट बनवून तयार होतात आणि गोळीला देखील अगदी परफेक्ट येतात, चवीला अप्रतिम होतात आणि टिकायलाही भरपूर दिवस टिकतात. त्यामुळे आपण एकदाच हा लाडू तयार करून डबा भरून ठेवू शकतो. उपवासालाच नाही तर लहान मुलांना देखील टिफिनसाठी किंवा मधल्या भुकेसाठी आपण हा लाडू पौष्टिक आहार म्हणून देऊ शकतो. आता बऱ्याच जणांना रक्ताची कमतरता ही समस्या असते, अशा वेळेस गुळ शेंगदाणे डॉक्टर सजेस्ट करतात. त्यावेळेस आपण ह्या पद्धतीचे खूप झटपट तयार होणारे आणि सोपे आणि रुचकर असे हे लाडू बनवून तयार करू शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी वजनी प्रमाणात मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजताना काळजी घ्यायची आपल्याला, मंद ते मध्यम गॅसवरती एकसारखा हात चालवत छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. असा आतपर्यंत छान खमंग शेंगदाणा भाजला गेला ना मंद गॅसवरती तर खूप त्याला अशी खरपूस अशी खमंग चव येते आणि हे लाडू टिकतात देखील चांगले. अशी भाजतानाच त्याची साल निघेल ना इथवर आपल्याला हे भाजायचे आहेत आणि चांगलं चटचट देखील त्याचा आवाज येतो. आता भाजल्यानंतर यांना मी गार करण्यासाठी ठेवले. थोडं कोमट झाल्यावर कॉटनच्या कापडामध्ये अशी पुरचुंडी बांधली आणि त्याला अशी आपटून घेतले किंवा असं चोळून घेतले, त्याने पटकन साल मोकळी होते, अजिबात त्रास होत नाही साल काढायला. आता बऱ्याच जणांना शेंगदाणा खाल्ल्यामुळे पित्त वाढतं, त्याच्या जी कणी येते ना, कणी ही काढून घ्यायची आपण, याच्यामुळे पित्त वाढतं. व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे. तुम्हाला साल नसेल काढायची तर नका काढू, काही हरकत नाही, पण मी साल काढून घेतली, थोड्याफार प्रमाणात ठेवली साल. आता व्यवस्थित स्वच्छ करून घेतले यांना. मी वाटीचं प्रमाण देखील तुम्हाला दाखवते, मेजरमेंट कपने मोजलेले मी. आता हे तीन सपाट कप मी शेंगदाणे मोजलेत, बरोबर वजनी प्रमाणात अर्धा किलो शेंगदाणे होते तर मेजरमेंट कपने तीन कप भरलेले आहेत. आता समप्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जर वजनी प्रमाणात तुम्ही अर्धा किलो मी शेंगदाणे घेतले तर अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि तीन कप हे शेंगदाणे भरले तर तीन सपाट कप मी गूळ घेतलेला आहे. मग तुम्ही एक किलोच्या मापात करा किंवा अर्धा किलोच्या करा किंवा पावशेरच्या मापात करा, जेवढे प्रमाणात आपले शेंगदाणे आहेत ना तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट गोळीचे हे लाडू बनवून तयार होतात. आणि जर तुम्ही कमी गूळ खात असाल तर तुम्ही थोडाफार कमी करू शकता गूळ, किंवा जास्तीचं गूळ आवडत असेल तर थोडाफार गूळ वाढवला तरी काही हरकत नाही, पण समप्रमाणात घेतल्यामुळे परफेक्ट गोडीचे हे लाडू बनवून तयार होतात. आता गुळा गूळ हा मी बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि मग मोजले, असं दाबून नाही मोजायचं त्याला, व्यवस्थित असं अलगद हाताने मोजून घेतलेला आहे. समप्रमाणात गूळ घेऊन याला मिक्स करून घेतलं एका परातीमध्ये आणि मी याला मिक्सरला बारीक करणार आहे. आता आता मिक्सरला बारीक करताना देखील छोटं भांडं येतं ना त्याच्यात बारीक नाही करायचं आपल्याला, त्याच्यामुळे खूप असा बारीक कूट तयार होतो याचा. आपल्याला थोडंसं रवा टेक्चर असलेलं असं वाटायचं याला. जे मधलं भांडं येतं ना मिक्सरचं त्याच्यात मी हे वाटायला घेतले आणि ओबडधोबड मिक्सर चालू बंद करत मी हे फिरवलेलं आहे, त्यामुळे असं रवा टेक्चर असलेलं मिश्रण आपल्याला मिळालं आहे. आता असं असल्यामुळे मध्येच शेंगदाणा अख्खा असतो, मध्येच तुकडे असतात, त्यामुळे खाताना खूप क्रंची असे लागतात आणि छान वाटतात असे रवा लाडू खाताना. आता सगळं गूळ शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत, एका मोठ्या भांड्यात काढून लाडू वळायला घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात तेल तूप काही वापरलं नाही मी तरी सहज अगदी बांधला जातोय, लाडू तयार होतोय. तुम्हाला फोडून देखील दाखवते. छान मस्त लुसलुशीत असा हा लाडू आला, अजिबात कोरडा झाला नाही. अगदीच गरज वाटली ना तर तुम्ही एखाद दोन चमचे तेल किंवा तूप वापरू शकता. शक्यतो नाही गरज पडणार तुम्ही ह्या प्रमाणात गूळ आणि शेंगदाणे घेतले तर. शेंगदाणे छान भाजले ना त्यांना देखील छान असं तूप सुटतं, त्यामुळे तेल सुटतं सॉरी, त्यामुळे खमंग असं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. आणि गुळामुळे ओलावा असतो त्यामुळे देखील आपला हा लाडू असा ओलसर येतो बांधताना त्याचं टेक्चर. आता याच्यात पौष्टिकपणा वाढवण्यासाठी ना तुम्ही काजू बदामचे तुकडे किंवा खजूरचे बारीक तुकडे करून टाकू शकता किंवा खोबरं भाजून देखील टाकू शकता. मी फक्त अगदी साध्या पद्धतीने तयार केलेत, मी काही टाकलं नाही याच्यात, तरी देखील खूप चवीला रुचकर होतात. खूप बनवायला झटपट आणि खमंग असे लाडू उपवासासाठी अगदी झटपट पौष्टिक पदार्थ हा बनवून तयार होतो. एक लाडू खाल्ला ना, कपभर किंवा ग्लासभर दूध घेतलं तर दिवसभर अजिबात भूक लागत नाही, इतका एनर्जेटिक हा लाडू असतो. सगळं मोजून मापून सगळं साहित्य घेतल्यामुळे अगदी परफेक्ट हे लाडू बनवून तयार झालेत. मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडले असतील, त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. असेच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारची बेलघंटा दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग असेच झटपट आणि मस्त रुचकर पदार्थ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.